नमस्कार मित्रांनो, तर आता काय बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ बनवला नाही. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन एक वॅकन्सी घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये Union Bank of India Apprentice पदाची भरती मित्रांनो निघलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये किती वॅकन्सी राहणार आहेत? तर मित्रांनो, इथे 2691 अशा सर्वात जास्त वॅकन्सी निघलेल्या आहेत. तर मित्रांनो, युनियन बँक ऑफ इंडिया मार्फत या वॅकन्सी भरल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये इलिजिबिलिटी काय राहणार आहे, शिक्षण, शैक्षणिक पात्रता, तर आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता कोणती राहणार? तर मित्रांनो, तुमची इथे कोणती पण तुम्हाला इथे पदवी आवश्यक राहणार आहे. BCom कोणती पण असेल तर जी पण BCom वगैरे कोणत्या पण पदवी इथे तुम्हाला इथे लागणार आहे. आणि तुमची वयाची अट काय राहणार आहे? 1 फेब्रुवारी 2025पर्यंत तुमचं 20 ते 28मध्ये तुमचं वय असणं इथे गरजेचं आहे. तर मित्रांनो, SC STसाठी 5 वर्षाची इथे सूट देण्यात आलेली आहे आणि OBCसाठी 3 वर्ष इथे सूट देण्यात आलेली आहे. तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण नोकरीचं ठिकाण राहणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी फीस किती राहणार आहे? तर मित्रांनो, याच्यासाठी जनरल आणि OBCसाठी 800 रुपये फीस राहणार आहे आणि SC ST महिलांसाठी 600 रुपये आणि PWसाठी PWD याच्यासाठी 400 रुपये अशी फीस राहणार आहे. तर मित्रांनो, याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 मार्च. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही याचा फॉर्म भरून घ्या. तर लवकरात लवकर डेट पण जवळ आलेले आहे. तर मित्रांनो, याची परीक्षा फीस, अजून परीक्षा, कम्प्युटर बेस्ड टेस्ट अजून कळवण्यात येणार आहे लवकरात लवकर. तर मित्रांनो, लवकरात लवकर ह्या भरतीचा फॉर्म भरून घ्या. जर मित्रांनो, तुम्हाला ही ऑनलाईन भरतीची PDF जर तुम्हाला पाहिजे असेल युनियन बँकची, तर मित्रांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये चॅनलच्या कमेंट करा. तर मित्रांनो, ही तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक चॅनल दिसेल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, ही बघू शकता, अशा प्रकारची ही नोटिफिकेशन आहे. तर इथे बघू शकता, इथे स्टेट वाईज वॅकन्सी पण दिलेल्या आहेत आणि कॅटेगरी वाईज पण तुम्हाला इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. तर इथे बघू शकता, SC ST, OBC, EWS अशा प्रकारे बघू शकता. महाराष्ट्रामध्ये किती वॅकन्सी आहेत, तर SC, ST, OBC, तर अशा प्रकारे सर्वात जास्त वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्या फ्रेंडपर्यंत पण शेअर करायला विसरू नका. तर याच्यामध्ये तुम्हाला जनरल फिटनेस पण इथे राहणार आहे, कम्प्युटर नॉलेज, जनरल इंग्लिश, अशा प्रकारे तुमचा टोटल 100 मार्काचा इथे पेपर पण इथे राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.